आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. विद्यार्थ्यांनी लुटला पुस्तक दहीहंडीचा आनंद. दहीहंडी या पारंपरिक उत्सवाला आधुनिकतेची जोड व काळाची गरज ओळखून पुस्तक दहीहंडी वडूजमधील जिल्हा परिषद शाळेत साजरी करण्यात आली. या पुस्तक हंडीमध्ये स्तोत्र, मंत्र, वैज्ञानिक माहिती, बोधकथा तसेच इतर विविध विषयांशी निगडीत माहितीपर पुस्तके ठेवून हंडी फोडण्यात आली. वडूज येथील आधार फाउंडेशन वडूज व वंदे मातरम संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पुस्तकांची दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. वाचनाने अभ्यासाचा पाया पक्का होतो. विद्यार्थ्यांच्या गुणात्मक विकासासाठी वाचन कौशल्य विकसित होणं काळाची गरज ओळखून कृतीशील नगरसेवक अभयकुमार देशमुख व सहकार्यांनी यापूर्वीही शहरात वाचन संस्कृती चळवळीसाठी योगदान दिलंय. यामध्ये प्रामुख्याने दरवर्षी पुस्तक प्रदर्शन वाचकांना एक प्रकारे मेजवानीच ठरत असून पोलीस ठाणे, पत्रकार भवन, ST बस स्थानक, तहसील कार्यालय आदी कार्यालयात आधार फाउंडेशनच्या माध्यमातून वाचनालय सुरू करून नवीन आदर्श निर्माण केलाय. दहीहंडी निमित्त समाजोपयोगी उपक्रमाचा जाणीव ठेवली. मुलांना वाचनाचा आनंद घेण्याची संधी मिळावी आणि शैक्षणिक विषयाव्यतिरिक्त इतर विषयांवरील पुस्तके वाचण्याची आवड निर्माण होऊन वाचन संस्कृती वाढावी हा या उपक्रमामागचा हेतू आहे. विविध क्षेत्राशी निगडीत पुस्तकांमुळे नक्कीच ही बालके शैक्षणिकदृष्ट्या सशक्त बनतील हे नक्की असून या अनोख्या पद्धतीनं साजरी केलेली दहीहंडी विद्यार्थ्यांसह शिक्षकांना एक नवीन प्रेरणा देऊन गेली. गट शिक्षण अधिकारी सोनाली विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम विद्यार्थ्यांना वेगळ्याच विषयात घेऊन गेला. मुख्याध्यापिका सुनीता पवार, लेशपाल जवळगे, राणा खाडे, अनिता चिंचकर, सुजाता खरमाटे, मालती बहिरम, शिवाजी खाडे, मुख्याध्यापक उमेश पाटील, मुख्याध्यापिका VM Sonawane, RS Those, Samidha social foundation, Vande Mataram संघटनाचे सदस्य व पदाधिकारी यासह विद्यार्थी व शिक्षकांची उपस्थिती होती. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे वडूजमधील जिल्हा परिषद शाळेत वाचन संस्कृतीची दहीहंडी फुटल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षक वर्गात प्रचंड उत्साह निर्माण झाला होता. तर वडूज शहरातील या अनोख्या उपक्रमाची चर्चा विविध शैक्षणिक संस्था, शासकीय कार्यालय आणि Satara जिल्ह्याभर सुरू होती. याप्रसंगी बोलताना नगरसेवक अभयकुमार देशमुख म्हणाले की कष्टकरी व शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीतील सणवार ही उत्सुकता असते. याच क्षणांना त्यांना योग्य दिशा देणं आपले आद्य कर्तव्य आहे. वाचनाने विद्यार्थी संस्कारक्षम बनतील म्हणूनच हा पुस्तक प्रपंच फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रकारे साजरा केला जातो. अक्षय जाधव, Hutatma News, वडूज प्रतिनिधी.
आवडला का?
कसं आहे की जन्माष्टमी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा सण साजरा केला जातो, परंतु हा साजरा करत असताना दहीहंडी फोडली जाते, बरोबर? त्यामध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीची दहीहंडी फोडलेली आहे. ही दहीहंडी कशाची आपली ह्यावेळची? पुस्तकांची दहीहंडी. बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच माध्यमातून दहीहंडी साजरी केली जाते, परंतु आपण ही वैचारिक दहीहंडी साजरी करतो. आणि ही दहीहंडी साजरी करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला सर्वात मोठं उपलब्ध झाला Satara जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे 1, 2, 3 त्या नंबरच्या शाळा त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. निश्चितच मॅडम सर आपलं मनापासून मी धन्यवाद मानतो, कारण ह्या मुलांना खऱ्या अर्थाने आपली प्राचीन संस्कृती, जे काही संस्कार असतील येणाऱ्या काळामध्ये पुढे आपल्याला घेऊन जायचं असेल तर असे छोटे छोटे जे उपक्रम आपण आपल्या ह्या शाळेमध्ये नेहमीच राबवत जाऊया. आज ह्या पुस्तकांची दहीहंडीसाठी विशेष करून आपल्याला जे योगदान लाभलेलं आहे ते वंदे मातरम संघटना महाराष्ट्र राज्य ही अतिशय भूतपूर्व संस्था आहे की त्या माध्यमातून हा महाराष्ट्रामध्ये पुस्तकांची दहीहंडी साजरी होते. ही वैचारिक आणि पुस्तकांची दहीहंडी येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासाठी पुस्तकांचं महत्व काय आहे, वाचन काय आहे, कारण येणारी पिढी ही खऱ्या अर्थाने वाचनाने घडणार आहे. त्यामुळं त्यातून आपण काय घेऊन जायचं आहे तर मुलांना आपण वाचतच आहात, सरांचं किंवा या मॅडमचं किंवा या सगळ्यांचं योगदान खूप मोठं आहे आपल्या ह्या तुमच्या ह्या वाचनामध्ये आवड निर्माण करण्यामध्ये त्यांनी खूप मोठे कष्ट घेतलेले आहेत. परंतु येणारा काळ हा खूप अडचणीचा आणि तुम्हाला प्रत्येकाला कोणाला कलेक्टर व्हायचंय, कोणाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, परंतु त्यासाठी तुम्हाला वाचन करणं खूप गरजेचं आहे. आपण पुस्तकं वाचतो परंतु आपण अवांतर वाचन करत नाही, महापुरुषांची लेख वाचत नाही. तर मित्रांनो ते आपण वाचलं पाहिजे, बरोबर? मागच्या वेळेस बघा मी पत्र लिहिलं होतं, त्यातलं कोणी कोणी पत्र लिहिलं? लिहिलं चौथीचा तिसरी चौथी लिहिलं ना? तू उभा राहा बरं. तू कुणाला पत्र लिहिलं? पत्र लिहिलं ते कुणाला लिहिलं? मित्राला लिहिलं का? बर. मामांना लिहिलेलं कोण आहे? Very good. आजी आजोबांना लिहिलेलं? तर मित्रांनो आपण आपल्या वाचनाचा आणि लिखाणाचा हा व्यासंग वाढवला पाहिजे, त्यामध्ये तुम्ही एक चांगल्या पद्धतीचे नागरिक घडू शकता. मी पुन्हा एकदा सर मॅडम आपल्या आधार फाउंडेशन आणि वंदे मातरम संघटनेच्या वतीने आपल्या मनापासून आभार मानतो की आम्हाला ह्या ठिकाणी एक छोटासा एक कार्यक्रम आणि ह्या मुलांच्या मध्ये आनंद निर्माण करण्याचा एक संधी दिली. मी मनापासून आपले धन्यवाद मानतो. थांबतो.